इतर मागास कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा शासकीय योजनांबाबत अज्ञानपणा, राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांनी मेळावा लावला उधळून. मिरज पंचायत समितीच्या सभागृहात नियोजनाचा अभाव व अधिकाऱ्यांनाच योजनांची माहिती नसताना इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने योजनांची माहिती देण्यासाठी सुरू असलेल्या मेळाव्याला महादेव दबडे, किरण बंडगर, सचिन कांबळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी विरोध करीत आयोजित केलेला मेळावा उधळून लावला. कार्यकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार करताच अनुत्तरित झालेल्या या विभागाच्या अधिकाऱ्यांनी सभागृहातून काढता पाय घेतल्याची घटना घडली. इतर मागास बहुजन समाज कल्याण विभागातर्फे मिरज पंचायत समितीच्या वसंतदादा सभागृहात या विभागातर्फे शेकडो योजना राबवण्यात येत आहेत. या योजनांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी शुक्रवारी तालुकास्तरीय मेळावा आयोजित केला होता. या विभागामार्फत मोदी आवास योजना, वसंतराव नाईक तांडावस्ती, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना यासह शेकडो महत्त्वपूर्ण योजना करोडो रुपये खर्च करून शासनाकडून राबवल्या जातात, मात्र त्या समाज घटकांपर्यंत पोहोचत नाहीत असा आरोप झाला होता. तर त्याकरिता हा मेळावा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर यांच्यासह कार्यकर्त्यांनी सभागृहात प्रवेश केला. यावेळी मेळाव्याचा फार्स सुरू असल्याचे निदर्शनास येताच महादेव दबडे आणि सचिन कांबळे व किरण बंडगर यांनी विभागामार्फत मोदी आवास योजना राबवली जाते. 2 वर्ष झाली 249 घरकुलांना मंजुरी मिळाली, मात्र 15,000 रुपयांच्या पहिल्या हप्त्यानंतर घरे पूर्ण झाली तरी अद्याप हप्ते मिळत नाहीत असा जाब विचारला असता या विभागाच्या सहाय्यक संचालकांनी आपण नवीन रुजू झाल्याने आपणास माहिती नसल्याचे उत्तर देताच तसेच इतरही अनेक योजनांची माहिती नसणारे अधिकारी अनुत्तरित झाल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले. योजनांची माहिती नसताना मेळाव्याचा फार्स कशाला करता असे सुनावत माहिती घेऊन हा मेळावा घेण्यात यावा, फार्स करू नका अशी भूमिका घेत कार्यकर्त्यांनी सुरू असलेला मेळावा उधळून लावला. या मेळाव्यात ओबीसी लाभार्थ्यांऐवजी आश्रमशाळेतील शिक्षक व कर्मचारी बोलवण्यात आल्याचाही आरोप करण्यात आला. कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे मेळाव्यात गोंधळ निर्माण झाला. तर दिनांक 23 सप्टेंबरला मेळाव्याचे आश्वासन शासकीय योजनाबाबत अनभिज्ञ असलेल्या व गोंधळलेल्या अधिकाऱ्यांनी महादेव दबडे, सचिन कांबळे व किरण बंडगर यांनी योजनांच्या अज्ञानपणाबाबत धारेवर धरताच योजनांची पूर्ण माहिती घेऊन दिनांक 23 ऑगस्टला पुन्हा मेळावा घेण्याचे आश्वासन इतर मागास कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालिका धनश्री भांबुरे यांनी दिले.
आज मिरज पंचायतमध्ये इतर मागास बहुजन कल्याण या विभागामार्फत शासनाच्या योजनांचा माहिती प्रसिद्धी व प्रचार व्हावा यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता. परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणत्याही या शासनाच्या योजनांची माहिती नाही. अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. शासनाची योजना जनतेवर पोहोचाव्यात ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करते शासन, परंतु अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शासनाची योजना जनतेवर पोहोचत नाहीत. अशा समाज कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत. योजना फक्त कागदपत्री राहिलेल्या आहेत. कागदपत्री योजना राहतात, अधिकारी ह्याचं इंटरव्हेन्शन करत नाहीत. शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही. मोदी आवास योजना ही चालू आहे, परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षीची 249 लाभार्थी मंजूर मिरज तालुक्यात मंजूर आहेत, परंतु ते 249 लाभार्थ्यांना 15,000 फक्त पहिला हप्ता जमा झाला आहे. त्यानंतर कोणताही हप्ता जमा झाला नाही. लोकांनी घरं पूर्ण केली तरी त्याला पैसे आज अद्याप मिळाले नाहीत. याबाबत त्यांना माहिती विचारल्यास या अधिकाऱ्यांना कोणतीही याची माहिती नाही. त्यामुळं यांना माहिती घेऊन हा कॅम्प लावण्यात यावा ह्यासाठी आम्ही कुठलीही अर्धवट माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये यासाठी आज आम्ही उधळून लावला हा कॅम्प.